माझा अधिकार मतदान आहे लोकशाहीची शान. आपला हा मतदानाचा अधिकार आपल्याला बजावता यावा यासाठी जेव्हा तुम्ही मतदान केंद्रांवर जाणार आहात तेव्हा मतदान केंद्रांवर भरपूर सोयी सुविधा आपल्यासाठी देण्यात येणार आहेत. तिथे स्वच्छतागृह असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल आणि ऊन लागू नये म्हणून सावलीची सुद्धा व्यवस्था केलेली आहेच. इतकंच नव्हे तर त्या तुम्ही इमारतीमध्ये गेल्यानंतर नेमक्या कोणत्या खोलीमध्ये आपलं मतदान करायचं आहे हे तुम्हाला लक्षात आणून देण्यासाठी तिथे हेल्प डेस्कही असणार आहे. आणि त्या मतदान केंद्रापर्यंत कसं पोहोचायचंय हे तर तुम्हाला अगोदरच ज्या निवडणूक प्रक्रियेमार्फत तुमच्यापर्यंत वोटर स्लिप पुरवण्यात आलेल्या असतील त्याच्यावरून तर लक्षात आलेलंच असणार. तिथपर्यंत पोहोचायचं कसं याचा नकाशा सुद्धा त्या वोटर स्लिपवर असणारच आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये स्त्रियांसाठी सुद्धा भरपूर तिथे सोयी सुविधा आहेत. स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष आहे. काही स्त्रिया जर आपल्या लहान मुलांना घेऊन आल्या तर त्यांना मतदान करून बाहेर येईपर्यंत त्यांच्या ह्या लहानग्यांना सांभाळण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी सुद्धा तिथे असणार आहेत. आणि अर्थातच स्त्रियांना रांगेमध्ये जास्त वेळ उभं राहावं लागू नये याच्यासाठी स्त्रियांची वेगळी रांग तर असेलच. शिवाय प्रत्येक एका पुरुष मतदारामागे 2 स्त्री मतदारांना आतमध्ये सोडलं जाईल. 85 वर्षांपेक्षा अधिक जास्त वयाचे जे वृद्ध आहेत, त्याचप्रमाणे ज्यांचं दिव्यांगत्व 40%हूनही अधिक आहे त्यांच्यासाठी मोफत वाहन सुविधा सुद्धा पुरवण्यात येणार आहे. आणि रांगेमध्ये थांबणं जर त्यांना जास्त अवघड वाटत असेल तर तिथे त्यांच्यासाठी खुर्च्याही उपलब्ध करून देण्यात येतील. या वृद्धांसाठी आणि दिव्यांगांसाठी सुद्धा एक वेगळी रांग असणार आहे. म्हणजे यावेळेस आपल्याला 3 रांगा पाहायला मिळतील, स्त्रियांची, पुरुषांची आणि वृद्ध आणि दिव्यांग यांची एक तिसरी रांग. तिथले मतदान कर्मचारी जे आहेत त्यांना अचानक आरोग्याचा काही प्रॉब्लेम उद्भवला किंवा या मतदारांना काही आरोग्याची समस्या निर्माण झाली तर त्यांना प्रथमोपचार देण्यासाठी आरोग्य कर्मचारी सुद्धा तिथे असणार आहेत. प्रत्येक मतदाराच्या मताची व्हॅल्यू ओळखून शासन एवढ्या सगळ्या सुविधा आपल्याला पुरवत आहे. त्यामुळेच आपल्या अधिकारासोबतच हे आपलं कर्तव्यही आहे, आपण मतदान करणं हे आपण जाणून घ्यायलाच हवं. आणि मतदान केल्यानंतर खाली याच व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य कळवा. Thank you.